पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पावसामुळे रेल्वे सबवे हा जवळपास चाळीस तास बंद होता. त्याचा फटका तळोजावासियांना झाला. तळोजावासीय हे अत्यंत जिकरीने पावसामध्ये केंद्र फाटकच्या येथून ये जा करताना रेल्वे फाटक एकसारखे बंद होत असल्याने त्यांना पंधरा मिनिटांच्या प्रवासासाठी चार ते पाच तास द्यावा लागला. त्यावेळी पाणी उपसा करणारे पंप पाचपैकी दोन चालू असून तिसरा चालू करत आहे व दोन नादुरुस्त असून ते दुरुस्त करत आहे असे सांगण्यात आले होते. तर डिझेल पंप तात्काळ बसवून सबवेमध्ये पाणी साचणार नाही अशी ग्वाही दिली होती. त्यानंतर साधारणतः पंचवीस दिवसाने पुन्हा पावसामुळे सबवेमध्ये पाणी भरले आहे. त्यामुळे पुन्हा वाहतूक बंद झालेली आहे. सबवे पंपचे व्यवस्थापक राजेश पाटील यांच्याशी संपर्क साधून विचारणा केली असता त्यांनी सध्या तीन पंप चालू असून दोन नादुरुस्त पंप दुरुस्त करण्याकरिता रेल्वे प्रशासनाने अद्याप मंजुरी दिली नसल्याने ते दुरुस्त झाले नसल्याचे कळवले आहे. तर डिझेल पंपचे देखरेख करणारे श्री सिंग यांनी पंचवीस दिवसानंतर देखील त्यांचे डिझेल पंप चालू नसल्याचे कळवून ते कॉन्ट्रॅक्टरशी संपर्क साधून चालू करून घेऊ असे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. रेल्वे प्रशासन खालच्या अधिकाऱ्यावर जबाबदारी टाकून देतात, खालचे अधिकारी कॉन्ट्रॅक्टरवर जबाबदारी टाकून देतात, त्यांच्याशी संपर्क साधल्यास ते एकमेकांवर ढकलून देतात. यावरून ते फक्त शासनाचा पैसा खाण्यापुरतेच मर्यादित आहेत. त्यांना तळोजावासियांना सुविधा देण्यात कोणतेही रस नाही. उलट त्यांना कसा त्रास होईल याकडे जास्त कल असल्याचे दिसून येत आहे. सदरबाबत तात्काळ उपाययोजना न झाल्यास रेल्वे रोको आंदोलन करू असे तळोजावासीय यांनी कळवले आहे. वाहतूक पोलीस अधिकारी हजर असून वाहतूक चांगल्या प्रकारे नियमन करत आहेत, परंतु सबवे बंद असल्यामुळे त्याचा अतिरिक्त ताण पडत आहे. रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे पब्लिक व पोलीस दोघांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाहतूक पोलीस अधिकारी हजर असून वाहतूक चांगल्या प्रकारे नियमन करत आहेत, परंतु सबवे बंद असल्यामुळे त्याचा अतिरिक्त ताण पडत आहे. रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे पब्लिक व पोलीस दोघांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वतः वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी पंप चालू करून सबवेमधील पाणी काढत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.